प्रत्येक बायकरचं एक स्वप्न असतं कमी सी सीवरून जास्त सी सीवर जाणं, आणि ते आज कुठेतरी असं वाटतंय कंप्लीट होतंय माझं. दीडशे सी सी चालवता चालवता थाउजंड सी सी कधी हातात आली काही कळलं नाही आहे. हो, सो फर्स्ट टाईम मी चालवतोय आणि आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाईम तुम्हाला दाख देखील दाखवतोय, ती म्हणजे the super bike, माझ्या लाईफमधली फर्स्ट सुपर बाईक जी पण Ninja one thousand S X. Start करूया आपण. What a feel guys, एक जस्ट वाह. कदाचित तुम्हाला फायरिंग ऐकायला येते का माहीत नाही, बट याची फायरिंग खूप लाऊड आहे. एस सी प्रोजेक्ट लागले ते पण दोन दोन. फर्स्ट टाइम मी चालवतोय वन थाउजंड सी सी गाडी, कारण की प्रत्येक बायकरचं एक स्वप्न असतं कमी सी सीवरून जास्त सी सीवर जाणं, आणि ते आज कुठेतरी असं वाटतंय कंप्लीट होतंय माझं. कुठे मी दीडशे सी सी चालवायचो आणि कुठे directly one thousand C सीवरती आलो आहे. ते बोलतात ना, एक वेळ पॉवर वाढली की रिस्पॉन्सिबिलिटी वाढते, आणि तीच रिस्पॉन्सिबल गोष्ट आज माझ्या हातात आहे. आह. पण गाडी हीट होते खूप, एक वेगळाच फील आहे गाडीचा, सही फील येतोय, मजा येते मजा येते, सही आहे सही आहे,
जोरात, अजून जोरात थोडं.
मजा येते.
मजा.
वाह. <laughs> लवकरच हे स्वप्न देखील आपण कधीतरी पूर्ण करू. स्पोर्ट्स टूरर नाही, बट ॲडव्हेंचर टूररमध्ये मला आवडेल ही गाडी. सेगमेंटमध्ये एक वेगळाच व्ह्यू तुम्हाला कॉकपिट व्ह्यू पाहायला मिळेल आणि एक वेगळीच मजा मी अनुभवतोय. फील सही आहे. Thousand C C inline four आणि त्याचबरोबर याला सोने पे सुहागा म्हणजे एस सीचे प्रोजेक्ट सायलेन्सर एक्झॉस्ट लावलेत, ते पण दोन आहेत, डबल एक्झॉस्ट बाईक आहे ही, त्यामुळे एक वेगळा फील आहे.
एक वेगळेच वाईब्स आहेत या गाडीचे. आणि फर्स्ट टाइम माझ्या हातामध्ये थाउजंड सी सी आहे, थाउजंड सी सी <laughs> म्हणजे एक वेगळा फील असतो. फायरिंगचा आवाज तुम्हाला येत असेल, बघा आवाज येतोय ना. हा, आणि गाडी आता गरम झाली आहे ना. फक्त भीती एकच आहे पोलिसांची, म्हणजे नसली पाहिजे, कारण की आपण जो सायलेन्सर लावलाय या गाडीला तो एस सी प्रोजेक्ट लावलाय आणि
थांबव थांबव थांबव.
वेगळाच फील. पब्लिक रिॲक्शन तुम्ही बघा, कारण की अशा गाड्या ज्या जातात त्या लोक नक्कीच बघतात.
बाय the way, गाडी माझी नाही आहे, माझ्या एका फ्रेंडची आहे, दीपकची. तो खूप दिवस म्हणजे मला चालवायची होती, तो देखील बोलत होता घेऊन जा, आणि फायनली आज फर्स्ट टाइम आपल्या चॅनलवरती तुम्हाला ही गाडी पाहायला मिळते. आता मी काय जास्त याचे स्पेसिफिकेशन तुम्हाला देत नाही आहे, पण जो माझा फील आहे या गाडीला चालवण्याचा तो फक्त मी तुम्हाला सांगतोय. दीडशे सी सी चालवता चालवता थाउजंड सी सी कधी हातात आली काही कळलं नाही आहे. खूप फोटोशूट मारलेत, खूप सारे एखाद दोन रील शूट मारलेत. जर तुम्हाला बघायचं असेल तर Instagramवरती फॉलो करा मला आणि Instagramवरती तुम्हाला पाहायला मिळेल.